पीएम किसान निधि की एक और किस्त देश के करोड़ों किसानों को भेजने का सौभाग्य।
पंतप्रधान किसान सन्मान निधी PMKISAN योजनेअंतर्गत 20व्या हप्त्याबद्दलची माहिती पुढीलप्रमाणे आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी PMKISAN योजनेअंतर्गत 20वा हप्ता कधी जाहीर होणार आहे? PM Kisan 20वा हप्ता जाहीर झाला काय? पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता किस्त अद्याप अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेला नाही. सरकारने पूर्वीचा 19वा हप्ता एप्रिल 2025 मध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला होता. अपेक्षित तारीख 20वा हप्ता. सरकार दरवर्षी दोन किंवा तीन हप्त्यांमध्ये पैसे वितरित करते. त्यामुळे पुढील हप्ता जून 2025 मध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. अधिकृत घोषणा, जाहीर तारीख आणि वेळेसाठी येथे पीएम किसान अधिकृत वेबसाईटचा पत्ता टाकावा किंवा स्थानिक कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. हप्ता कसा तपासावा? 1. येथे पीएम किसान वेबसाईटचा पत्ता टाकावा. 2. फार्मर्स कॉर्नरमध्ये बेनिफिशियरी स्टेटसवर क्लिक करा. 3. आपला आधार नंबर किंवा खाते क्रमांक टाका. 4. आपल्याला हप्त्यांची स्थिती दिसेल. महत्त्वाची टीप: आपली eKYC पूर्ण असणे आवश्यक आहे, अन्यथा हप्ता रोखला जाऊ शकतो. शेतकऱ्यांनी बँक खाते, आधार आणि इतर माहिती अद्ययावत ठेवावी. अधिकृत घोषणा झाल्यावर हप्ता थेट आपल्या खात्यात जमा केला जाईल. पीएम किसान अधिकृत वेबसाईट, कृषी मंत्रालय, भारत सरकार. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असल्यास कृपया कॉमेंट करून विचारा. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जून 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र सरकारने अद्याप अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. 1 जून ते 31 जुलै 2025 या कालावधीत हप्ता वितरित होऊ शकतो, असे वृत्तांतून समोर आले आहे. शेतकऱ्यांनी आपली eKYC आणि बँक तपशील वेळेवर अपडेट करणे आवश्यक आहे, अन्यथा हप्ता रोखला जाऊ शकतो. अधिकृत तारीख आणि अपडेटसाठी pmkisan.gov.in ची लिंक या वेबसाईटवर नियमितपणे पाहावे. पीएम किसान योजनेच्या लाभातून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने काही महत्त्वाचे उपाय केले आहेत. पुन्हा अर्जाची संधी. शासनाने लाभापासून वंचित राहिलेल्या पात्र शेतकऱ्यांना योजनेत पुन्हा सहभागी होण्याची संधी दिली आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली असून पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. कृषी मंत्र्यांची हमी. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी संसदेत स्पष्ट केले आहे की जे शेतकरी पात्र असूनही लाभ मिळाला नाही, त्यांना लवकरच लाभ दिला जाईल. स्थानिक प्रशासनाशी संपर्क. ज्या शेतकऱ्यांचे नाव यादीत नाही, त्यांनी आपल्या ग्रामपंचायती, पंचायत समिती किंवा जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधावा. त्यानंतर त्यांची माहिती तपासून लाभ दिला जाईल. अर्ज प्रक्रिया. शेतकऱ्यांनी pmkisan.gov.in ची लिंक या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज किंवा माहिती दुरुस्त करू शकतात. सरकारकडून पारदर्शकता राखली जात असून पात्र सर्व शेतकऱ्यांना योजना लाभ मिळावा यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची रक्कम ₹2000 इतकीच राहील. ही रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाईल, जशी मागील हप्त्यांमध्ये दिली गेली आहे. संपूर्ण वर्षासाठी एकूण ₹6000 तीन समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी ₹2000 दिली जाते.